आपल्या आपल्या सोबत घेऊन पाण्याची बाटली
मार्किंग करून घ्या त्याच्यावर, एक तलावातलं कोणतं आणि विहिरीतलं कोणतं आहे ते. मार्किंग करून घ्या.
सोबत ठेव. आम्ही खालील सह्या करणार, आम्ही खालील सह्या करणार. प्लीज ते बंद केलं तर बरं होईल, नाही तर आम्ही पंचनामा करता निघून जातो मग आता.
अहो, आमदार साहेबला इथं ऑनलाईन बघायला.
जरी असलं तर नाही, प्लीज. शासकीय कामात तुम्ही एवढं करत असाल तर मी निघून जाईल.
अहो, शासकीय कामामध्ये ऑनलाईनचा काय विषय आहे?
बोल पाच
मग एवढंच लाईव्हच करायचं का म्हणा?
आपण ऑनलाईनला काय अडचण आहे तुम्हाला? तिकडे व्हिडिओ काढायला ती, व्हिडिओ काढायला ती.
कोण करले?
तुमचे साहेब व्हिडिओ काढायला लावले तर तुम्हाला काय अडचण आहे?
आम्हाला व्हिडिओ व्हिडिओ काही नको, आम्ही पंचनामा करलो तरी सर आता.
हो, पण पंचनामा काय ऑनलाईनला काय आहे का?
नाही, एवढं बी बंधनात नाही ठेवायचं.
बंधनात नाही, आता कायद्यामध्ये आहे ना. हा, ठीक आहे, जावा. मी आमदार साहेबाला बोलतो ना. हा, तुम्हाला जर तुम्हाला एवढा राग आता येत असेल, तुम्ही काही पैसे घेतले असतील मग अधिकारी कुठे तो कंपनीकडून. हा, मी सांगतो ना काय केलं तुम्ही, काय केलं काय नाही मला माहिती आहे ना. मला आधीच माहिती होतं ना तुम्ही मॅनेज होता म्हणून, मला आधीच माहिती आहे ना. हा, अहो साहेब, मी राजकारण नाही, समाजकारणामध्ये माझं अर्धा आयुष्य गेलंय आणि राजकारणामध्ये 25% आहे. भावानो, अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन मॅनेज झालेत कंपनीमध्ये. बघा किती 246 ऑनलाईन आहेत बघा साऱ्यांनी. अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन मॅनेज झालेले आहेत, ध्यान करा. अधिकारी गाडी घेऊन निघाले तर बघा बघा. Okay, bye, tata tata, bye bye. 1 कोटी रुपये घेऊन निघाले ती आता ह्या कंपनीतून. बघा, 246, 249. ठीक आहे, ओके. हा बघा, अधिकारी आणि आमदारला सुद्धा पैसे घेतलेत. तलाठीने घेतलेत का? तलाठी की बसला का गाडीमध्ये? हाय तलाठी तुझ्यासोबत. लय का तुझी गांड दुखालती लय तर तलाठी कोण बोलालतास? हा, आज कसा गेला तलाठी सोडून तुला? तलाठी सोडून कसा गेला तुला? हे ऑनलाईन आहे, गावातले लोक बघायले. हा बोल, तू तलाठी कोण बोलालतास तू? मग कसं तलाठी गेला गाडीमध्ये बसून? तलाठी कसं गेला गाडीत बसून?
अरे मग ती त्यांच्यासोबत गेली, साहेबासोबत आली ती.
कोण दाता असं दुलंग बोलू लागतं रे. मग तू मला कसं बोललास? तू मला ओव्हर का केलंस तू?
तू कसं लबाड बोलास मग?
कोण लबाड कशाला बोलतो मी?
हा.
हा.
मग पानगावला तुला माहिती.
अरे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गोविंदराव मगर पाटील लबाड कोणालाच बोलत नाही.
घरचा आहेस.
हा, पाटील घरचा आहेस तू. फालतू बोललो म्हणजे काय काय सेट उपटणारस का तू माझे?
शेट उपटी नाही.
हा.
तो उपटे ना आता.
हा, मग तू अधिकारी का? तुला अधिकाऱ्यांनी पैसे दिले का? ह्या कंपनीतून तुला काय मिळाले का तुला?
तू कंपनी तू बघून की तुम्हाला संबंध नाही तुझा हो.
हा? हा, मग काय मग?
तू अजिबात आवाज
मग तू मग काय बोललास तुम्हाला? लोकांनी बघितलं, ऑनलाईन बघितलं लोकांनी मग.
बोलला असेल मग.
हा, तू सकाळी मला भेट तू फक्त.